नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. प्रभाग समिती ई अंतर्गत असणाऱ्या नालासोपारा पश्चिम येथील चक्रेश्वर तलाव हे पांडवकालीन तलाव असून खूप पवित्र असं तलाव आहे. या तलावाकडील परिसरात महापालिकेमार्फत चांगले सुशोभीकरण करण्यात आले होते आणि येथील नागरिकांना त्याचा खूप उपयोग होतो. पण त्याच तलावाजवळ महापालिकेमार्फत एक शौचालय देखील बांधण्यात आलं होतं. हे शौचालय खूप खराब अवस्थेत असून त्या शौचालयाची सफाईसुद्धा होत नव्हती. तसेच या शौचालयाचे पाईपलाईनसुद्धा तुटलेले असून त्यामधून शौचालयाचे पाणी बाहेर येत होते. त्यामधून दुर्गंधी पसरून रोगराईला आमंत्रण होत होते. या तलावाशेजारी राहणाऱ्या स्थानिकांना याचा खूप त्रास होत होता. तसेच तलावाच्या गार्डनमध्ये खेळायला येणाऱ्या लहान मुलांना सुद्धा या दुर्गंधीचा खूप त्रास होत होता. यामुळे येथील जवळपास राहणाऱ्या परिसरातील नागरिकांनी सदर बाब मनसे सचिव प्रवीण राऊत व शिवसेनेचे विभाग प्रमुख चेतन पाटील यांच्या सदरची बाब निदर्शनास आणून दिली. या प्रकरणी तात्काळ मनसेचे सचिव प्रवीण राऊत व चेतन पाटील यांनी प्रभाग समिती ईच्या सहाय्यक आयुक्तांना भेटून निवेदन दिले व ते शौचालय त्वरित तोडण्यात यावे असा इशारा दिला होता. अखेर मनसे आणि शिवसेनेच्या संयुक्त मागणीला यश आले असून दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महापालिकेमार्फत हे शौचालय तोडण्यात आले. याबद्दल येथील रहिवाशांनी मनसे सचिव प्रवीण राऊत व शिवसेनेचे विभाग प्रमुख चेतन पाटील यांचे आभार मानले. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
छान वाटलं, बरं झालं, कारण भरपूर वास, मच्छर त्याच्यामुळे होत असल्यामुळे आता आम्हाला समाधान झालं.
हा, खूप पूर्वीची मागणी होती आमची, ते आज पूर्ण झाली.
आता आता
वाटते आता काय स्वच्छ झालं म्हणजे त्या बरं वाटते ना असं.
इथे सगळे रहिवासी आहेत. वस्तीच्या इथे नको होतं आणि आता ते तुटलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप बरं वाटते. आरोग्यासाठी सगळ्यांच्या चांगलं आहे.
आज हे शौचालय एवढं बेशिस्त आणि एवढं खराब होतं का त्याच्यामध्ये माणूस जाऊ पण शकत नव्हता. त्याच्यामध्ये लहान लहान पोरं इतर बाजूला खेळत असतात, तिकडे तिकडे पण एवढी संडासाचा स- जे मैला असतो तो सगळा बाहेर निघालेला आहे, तो पण ते लोक साफ करत नव्हते. पण आज आमचे प्रवीण राऊत आणि चेतन पाटील यांच्या प्रयत्नाने हे इकडचं शौचालयाचं काम एकदम व्यवस्थित, एक बार संपूर्ण व्यवस्थित त्यांचं तोडण्याचं कामपर्यंत व्यवस्थित त्यांना केलेलं आहे आणि ते आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी शौचालय न बांधता लहान लहान जी पोरं खेळतात त्यांच्यासाठी या कोपऱ्यामध्ये एक चांगली सुविधा करून ते शौचालय लहान लहान पोरांना जेणेकरून चांगलं त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या ऑक्सिजनच्यासाठी चांगलं गार्डन किंवा चांगलं फुलांची झाडं किंवा काहीतरी वेगळंच काहीतरी करावं, त्याच्यावरून ते लहान पोरं पण व्यवस्थित चांगलं व्यवस्थित खेळू शकतील आणि दिसायला पण सुंदर दिसेल आणि पोरं पण इकडे लहान लहान पोरं येतात त्यांना पण जरा चांगलं वाटेल त्या लोकांना. आणि त्या प्रवीण राऊत आणि चेतन पाटील यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो.